कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सभागृहामध्ये रमी खेळत असतानाचा व्हिडिओ समोर. रोहित पवारांकडून व्हिडिओ पोस्ट, तर कृषीमंत्री रमी बहादर फोटो पोस्ट करत आव्हाडांचा टोला. राज्यातला शेतकरी मरतोय, कृषीमंत्री मात्र रमी खेळतोय, विरोधकांचा हल्लाबोल. कृषीमंत्र्यांना रमीचं व्यसन, त्यांचा राजीनामा घ्या, मविआ नेत्यांची मागणी. शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईकांकडून माणिकराव कोकाटेंची पाठराखण. रमी हा चांगला गेम, आमिर आणि शाहरुख खानही खेळतात, सरनाईकांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या जे मनात तेच राज आणि मी साकार करणार. सामनाच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरेंचे पुन्हा युतीचे संकेत. युतीबाबत राज ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे सकारात्मक. राज आणि मी एकत्र आल्यानं महायुतीच्या नेत्यांना पोटशूळ, ठाकरेंचा घणाघात. तर राज आणि मी खुलेआम भेटू, फोनवर बोलू, इतरांसारखे चोरून मारून भेटणार नाही, फडणवीस आणि शिंदेंना टोला. मोदींनंतर कोण याचा विचार संघानं केला असेल, म्हणूनच मोहन भागवतांनी पंच्याहत्तरी नंतरच्या निवृत्तीची आठवण करून दिली, उद्धव ठाकरेंचा टोला. तर पहलगाम हल्ल्यांवरूनही मोदींवरती शरसंधान. आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या हॉटेलमधील भेटीची चर्चा. भेटीच्या बातम्या बघून एक व्यक्ती गावी निघून जाईल, आदित्य ठाकरेंचा शिंदेंना टोला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा प्रयत्न करून तर बघा, दुकानं नाही शाळाही बंद करू, मनसेकडून पुन्हा बॅनरबाजीतून इशारा. Dharashiv च्या उमरग्यामध्ये शिवसैनिकांमध्ये जुंपली. फोटो न छापल्यानं पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर शिवसैनिकांनीच फाडले. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या स्वागतासाठी लावलेल्या बॅनरवरून वाद. उद्यापासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. दिल्लीमध्ये पार पडली सर्वपक्षीय नेत्यांची बैठक. अनेक मुद्द्यांवरून अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. श्रावणाआधीचा शेवटचा रविवार असल्यानं मटण चिकनच्या दुकानाबाहेर खवय्यांच्या रांगा. Sindhudurg पुण्यामध्ये मोठी गर्दी. मटण चिकन मासे मार्केटमध्ये तेजी.